काँग्रेसचं करायचं काय? खाली डोकं वर पाय. राहुल गांधीचा धिक्कार असो. राहुल गांधीचा धिक्कार असो. सुनील केदारचा धिक्कार असो. सुनील केदारचा धिक्कार असो. जय भवानी, जय शिवाजी.
आज महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री लाडकी बहीण या योजनेअंतर्गत अनेक दुःखी संसारात अनेक अडचणीला सामोरे जाणाऱ्या आमच्या बहिणी यांच्यासाठी निर्माण झालेली ही योजना व त्याचा त्यांना मिळत असलेला थेट लाभ हे पाहून आम्ही सर्वजण मुख्यमंत्री महोदयांच्या आदेशानुसार कुटुंब भेट दिली. त्या दरम्यान अनेक भावनिक परिस्थितीला आम्हाला सामोरं जावं लागलं. खऱ्या अर्थानं ही त्यांना झालेली मदत एवढी मोठी आहे, त्यामुळं महाराष्ट्रात इतका सुंदर वातावरण निर्माण झालं आहे. हे बघून विरोधक काँग्रेसच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. म्हणून ह्यांच्या एका जबाबदार आमदार सुनील केदार यांनी ही योजना आम्ही बंद पाडू हा कुचकामी वक्तव्य केलेला आहे. खऱ्या अर्थानं त्यामुळंच अखंड महाराष्ट्रामध्ये शिवसैनिकांच्या भावना तीव्र झालेल्या आहेत आणि त्याचा आज सांगली जिल्ह्यामध्ये उद्रेक होत काँग्रेस कमिटी समोर आज आम्ही त्यांना जशास तसं उत्तर देण्यासाठी या ठिकाणी आंदोलन घेतलं. जर देश विकास विरोधी तुमची भूमिका असेल तर विरोधाला विरोध आम्ही या ठिकाणी करू. या भूमिकेतनं आम्ही या ठिकाणी त्यांच्या आमदाराला जोडे मारो आंदोलन या ठिकाणी घेतलं आहे व त्यांना स्पष्ट उत्तर दिलेलं आहे.
काँग्रेसचे नेते सुनील केदारी आणि राहुल गांधी यांचं आज आम्ही जोडे मारो आंदोलन करून त्यांच्या चेहऱ्यावर चपलांचा हार घातलाय. जर त्यांनी या नुसत्या जोडेमारोवर जर नाही थांबले तर त्यांना देश सोडायला लावण्या इतकं शिवसेना त्यांच्यावर आंदोलन करणार आहे. लाडकी बहीण योजना ही योजना कार्यान्वित केली. या योजनेचा लाभ सगळ्या महिलांना पुरेपूर मिळतोय. 50% महिलांची मतदार या महाराष्ट्रामध्ये आहे आणि महाराष्ट्रामध्ये या महिलांना पुरेपूर लाभ मिळाला आहे. याचं दुःख ह्या काँग्रेसला पचवता येईना झालं आहे, म्हणून हे अशा पद्धतीची चुकीची वक्तव्य करायला लागल्यात. काँग्रेसला आणि राष्ट्रवादी काँग्रेस असेल किंवा उबाठाचे नेते असतील यांना माजी मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही यांना नको आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यावर अफाट महिलांचं प्रेम आहे, अफाट बहिणींचं प्रेम आहे. त्यांनी व्यक्त केलं की असेच मुख्यमंत्री यापूर्वी 70 वर्ष ज्यांनी राज्य केलं त्यांनी ही योजना आणली नाही, कुठल्याही महिलेला मदत केली नाही. माझा भाऊ लाडकी योजनासुद्धा आहे, लेक लाडकी योजना आहे आणि वयोश्रीमध्ये सुद्धा महिलांना त्यांनी संधी दिलेली आहे. महाराष्ट्रातल्या प्रत्येक कुटुंबाला मदत करण्याचं काम माननीय एकनाथजी शिंदे साहेबांनी केलं आहे. हे काम काँग्रेसला बघवत नसल्यामुळं काँग्रेसचे नेते असे भरकटल्यात, त्यांच्या पोटात दुखायला लागले. म्हणून आज आम्ही काँग्रेस कमिटी समोर त्यांना चप्पलनं जोडे मारू आंदोलन केले.
आज जर त्यांनी इथनं पुढे जर त्यांनी वाचाळ वक्तव्य करायचं नाही थांबले तर इथनं पुढे शिवसेना स्टाईलनं त्यांच्यावर आंदोलनं केली जातील.